आयले भो द्राक्ष एकच नंबर शेतस, एकदम टेस्टी लागे ना डायरेक्ट. आयले भो, दिवसभर बी काय काम राहत नाही, पुरा द्राक्ष संपी गया, आता काय करवा भो?
सोन्या, अय सोन्या, कुठे शास्त्रे?
आये काय त्रास शे भो, जरासं बस नाही का सोन्या सोन्या सकाळपासून चालू होई झालं भयास नाही बी.
आता आहे रे भाऊ, आता आहे. मिठी पिसळी घे होय त्या दुकानवरून होय तर पटकशीन.
तुम्हाला कसे काय ना काही सरी जायला रास, तूप सरी जायला रास, मीठ सरी जायला रास. हा सकाळच म्हणजे अजून सगळं सरी जायचं, मग आणतच बसा ना का?
थांब तू थांब, तुला पाहुणा त्या तुला दंगडा सांगा, थांब तू जसं माते जायचे खाई काही.
काय रे?
काय?
काय कराय ना?
तुमला दिसे राहणार ना बसेल शे, मग काय करसो अजून दुसरं, बसेलच शे ना.
जास्त दीडशे नाव घ्या का, लहान मोठा दाशी पायरी ठेव, तोंडे तोंड घे साजून ना रे.
अहो आप्पा, मग तुम्हाला दिसे राहणार ना काय करायला काय नाही, तरी तुम्ही आठवण विचारत बसतस.
दहावी ना निकाल पिकाल कधी लागणार शे मग?
लागे ना जून बिन मा.
म्हणजे तुला ते बी माहिती नाही, निसा खाय काय टर टर वाढीच घ्या का तेवढा. हा जराशा शाळा बी माहिती राहू देत जावा, कव लागई काय लागई. नुसती परीक्षा दिवा ना आटे राहणार शानपणा मारी, फक्त निकाल बरोबर येऊ नको देऊ, फेरी पासच तुझ्याकडे तर असं.
ना बोर्ड पाणी टाकसो मी मला शेतस ना नव्याण्णव पॉईंट नऊ पडते डायरेक्ट, एकच पॉईंट कमी रे.
हा उकाव.
आप्पा मी काय म्हणस, आता काय शाळा नाही काय नाही काय नाही, मस्त जाई बाबा म्हणतो कुठेतरी फिरायले.
गरज थांबवा आपलं आपलं, कसाले कुठे जावा.
आप्पा माले करे मामाना गाव जावांचे.
काय शे आपलं आपलं गरज थांबवा, काय लोकना तारा जावा बळीस त्रास देवाले.
काय चालू शे तुम्हाला कवच नाही किरण मी हा?
कुठे काय आहे किराणे काय जे?
मग पोरे सांगी रे ना मामाना गाव जावानशे ते जाऊ द्यावा ना त्याले. म्हणे काय शे लोकनागर जावा. हा तो का परका माणूस शे का? मामाना घर जाणार नाही मग कुठे जाई?
ना बरोबर शे ना काय एकदम बरोबर बोल रही.
मग मी कुठं काय म्हणणार, जाय तुला जाणं तर जाय तू.
हा वा पोसाडे या मग त्याले.
मी बी काय जावा नाही पोसडाले, त्याला जाणं होय ते जायतो.
पाय वा अक्का.
कशा पोसाडे देत नाही ना बाप्पा असं नाही.
अरे काय शे सोन्या तिथे डेकळस मा, आपला आपला आटेच थांबवा, कसाले बैस लोकले त्रास देवा.
अहो आप्पा मग सुट्टी असे तेच, मग घर बसल्या बसल्या बी काय काम नाहीत.
मग कामी बिमलेच आहे घर बोर बसत तेवढाच दोन पैसा येतीन. मामाना गाव गेल्यावर तुला का पैसा भेटणार शेतस का? तर असं काम लिमले जाय सुट्टी अशी तीस तर तेवढाच दोन पैसा येतीन, तेवढाच गेले हातभर जरासा नाही का?
आप्पा, मला काही सांगा आणि मला मामाना गाव जावांची.
सोन्याव नाही सांग बरं का, तुला एक शब्द ना सांगेल कळत नाही का?
होय जाऊ द्या ना त्या पोऱ्याले. हा कधी दिवस पोरी म्हण ना सुट्टी असणार जावाले तर जाऊ देवा.
हा वय तू मामाला फोन करी घेन बोलाय की.
अहो, तुमले काय रुची राह ना का जावाले? हा बला वाला राह अजून तिकडून ये याला गी जाई, त्यापेक्षा तुम्ही सोड या ना.
आप्पा हो, मला बाकीना काही नका सांगू, सकाळ सोडी द्या.
हा सोड देसू वय.
आणि काय रे मुसळ तोंड्या, तो तुला बला राहतो तो काय देतर तुले? हा दुकानात दाड राहतो तू ना.
हा ना, आता जाईस ना मग.
हा वय पटकशी मिठी पुडगी आहे.
हा चालू.
<laughs> भाऊ तुमले व्हिडिओ कस काय वाटणार? हा कमेंट मध्ये सांगा बरं का. तुम्ही आपला व्हिडिओ आवडणार होय चॅनलला सबस्क्राईब कर द्या, व्हिडिओ लाईक कर द्या. चॅनलला पहिले सबस्क्राईब करी घ्या. <laughs> भेटू तुला एक व्हिडिओ मा. Bye bye.